नमस्कार, मी पंजाब डख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यामध्ये 22 तारखेपासून ते 28 तारखेच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. सर्वदूर काही पडणार नाही, पण राज्यात पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. ज्यांचा सोयाबीनचा उघडा असेल तुम्ही झाकून घ्या. मग राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग हा राज्यात पाऊस कसा असणार आहे, तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 22 तारखेपासून आपण जिल्ह्यावाईज सांगू. तर सुरुवातीला काय होणार आहे, नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा. नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, नांदेड जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, वाशिम जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, जालना जिल्हा झालं, वाशिम जिल्हा झालं, त्याच्यानंतर इकडं बीड जिल्हा, इकडं धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये 22 तारखेपासून ते 28 तारखेच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा वेगवेगळ्या भागात पावसाची हजेरी असणार आहे, सर्वदूर काय पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मग सांगायचं झालं तर हा पाऊस राज्यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात या पावसाचं थोडं स्वरूप जास्त असणार आहे आणि काही काही जिल्ह्यात काही काही भागात थोडा जास्त पडणार आहे, सर्वदूर काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, त्याच्यानंतर इकडं जळगाव, नाशिक, धुळे तिकडल्या भागात ह्या 2-3 दिवसात म्हणजे 22 ते 25, 22, 23, 24, 25च्या दरम्यान थोडं काही ठिकाणी ढगाळ वातावरण होईल, तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर त्या पट्ट्यामध्ये म्हणजे त्या उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भात एवढा काही पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कशामुळे इकडल्या मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात कशामुळे पाऊस पडणार आहे, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू, केरळ इकडं पाऊस पडणार आहे.